MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा आणि लाल बहादूर शास्त्री महाविद्यालय सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने सातारा तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेचे छत्रपती शाहू स्टेडियम येथे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये 17 वर्षांखालील मुले मुली, 19 वर्षांखालील मुले मुली आणि 14 वर्षांखालील मुले मुली या खेळाडूंचा सहभाग होता. एकूण 400 मुलांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धा नेटवर घेण्यात आल्या. या स्पर्धेचे उद्घाटन लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RV Shejwal, जिल्हा क्रीडा अधिकारी नितीनजी तारळकर, उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडघम यांच्या हस्ते करण्यात आले. या स्पर्धेमध्ये ग्रीको रोमन आणि फ्रीस्टाईल या गटाचा समावेश झाला. या स्पर्धेतून प्रथम क्रमांक झालेल्या विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या स्पर्धेचे संयोजन नितीन सितारकर आणि प्राचार्य डॉक्टर RV Shejwal यांच्या मार्गदर्शनाखाली प्राध्यापक मेजर मोहन वीरकर, शिरीष ननवरे यांनी केले. या स्पर्धेसाठी पंच म्हणून अमर कनसे, राजेंद्र कनसे, पांडुरंग कनसे, राजेंद्र माने यांनी काम पाहिले. या स्पर्धा 2, 3 आणि 4 सप्टेंबर 2024 या 3 दिवसाच्या कालावधीमध्ये पार पडल्या. या स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्हा संघटनेचे अध्यक्ष RY Jadhav, आंतरराष्ट्रीय कुस्ती खेळाडू भरत जगदाळे, उपमहाराष्ट्र केसरी चंद्रकांत सूळ, उपमहाराष्ट्र केसरी आबासो सूळ यांनी स्पर्धेसाठी भेट दिली. या स्पर्धेसाठी लाल बहादूर शास्त्री महाविद्यालयातील सर्व यांची मोलाचे सहकार्य केले. तसेच क्रीडा अधिकारी कार्यालय सातारामधील सर्व स्टाफ यांचे मोलाचे सहकार्य लाभले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.